Hello, hi friends, good morning, welcome to new vlog. आणि मी सकाळी लवकर उठली आहे, आरुष पण स्कूलला गेलेला आहे आणि मी आता आवरून मस्त जेवण करते. आज आहे व्हेज मेनू, भेंडीची भाजी, मस्त वरण भात. तर मी आता ते बनवते, तर तुम्ही बघून घ्या आणि नंतर आपण बोलू. आता मी करते वरण आणि त्याच्यामध्ये मस्त तूप, थोडंसं तेल, राई म्हणजे मोहरी, जिरं ते टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आता मी कढीपत्ता टाकेन, लसूण टाकेन आणि लसूण थोडा ना ब्राऊन करायचा, म्हणजे डाळ म्हणजे आपलं वरण किंवा डाळ जे पण आपण बनवतो खूप छान होतं आणि मस्त वरणाला स्मेल पण खूप छान येतो. तर मी आता थोडंसं लसूण ब्राऊन, गोल्डन ब्राऊन झाला की मस्त मग फ्राय करून त्याच्यामध्ये कढीपत्ता वगैरे टाकेन. तर मी आता फ्राय करते व्यवस्थित. हिंग टाकायचं आहे, हिंग जरा जास्त टाकायचं आहे, कारण आपण तुरीची डाळ घेतो ना, त्याच्याने आपल्याला गॅसेस वगैरे व्हायची चान्सेस असतात, त्याच्यामुळे हिंग व्यवस्थित टाकायचं डाळीमध्ये. आणि ते पण झाल्यानंतर मग मी आता टाकेन त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि मिरची. तर आता मिरची आणि कढीपत्ता पण मी फ्राय करून घेते. आणि एकदम सिम्पल जेवण. आणि मी थोडासा कांदा पण फोडणीला टाकणार आहे, छान लागतो. जर तुम्ही दाल फ्रायसारखं तुम्हाला बनवायचं असेल तर मग कांदा पण टाकायचा, कारण थोडंसं घट्टपणा पण येतो कांद्यामुळे. आणि डाळ आहे ना, डाळ शिजवताना मी टोमॅटो ऑलरेडी शिजवायला टाकलेला होता. थोडी डाळ शिजवण्यासाठी मी थोडी तुरीची डाळ, थोडी मुगाची डाळ आणि त्याच्यामध्ये भरपूर टोमॅटो आणि थोडं जिरं, हळद, थोडं किंचित मीठ असं टाकून घेतलेलं आहे. आणि मी आता मीठसुद्धा टाकलं आहे कांदा लवकर होण्यासाठी. आणि आता कढीपत्तासुद्धा आपला फ्राय करून घ्यायचा आहे मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर आता मग थोडं फ्राय झालं की मग आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची फोडणीला. फोडणीला हळद टाकली ना की ती म्हणजे डाळ, दाल फ्राय जे पण तुम्ही बनवत असाल तर त्याला मस्त हे येतं. तर मी फोडणीतसुद्धा टाकला आहे टोमॅटो आणि थोडा मी आता शिजवताना टाकला आहे आणि फोडणीतसुद्धा टाकणार आहे टोमॅटो. तर मी थोडासा टाकला आहे बारीक कट करून आणि तेलातच टाकायचा, नंतर वरून डाळीवर टाकला ना तर मग तो फ्राय नाही होत चांगला, त्याच्यामुळे मी आता थोडासा तो पण फ्राय करून घेते मस्तपैकी. आणि गरम गरम वाफाळलेला भात आणि मस्त अशी दाल फ्राय. दाल फ्राय बनवत असाल ना तर फोडणीमध्ये कांदा नक्की बारीक चिरून टाका, टोमॅटो, कांदा आणि लसूण भरपूर टाकायची, त्याच्यामुळे ना खूप छान टेस्ट येते दाल फ्रायला. आपण जशी हॉटेलमध्ये दाल फ्राय मागवतो ना तशी. आणि थिकनेस तुम्हाला जशी हवी तुम्ही ठेवा तशी ठेवा, तुम्हाला जर जास्त घट्ट नसेल आवडत तर थोडी पातळ केली तरी चालेल. आता मी थोडं टाकते हळद, थोडीशी मिरची पावडर टाकते एकदम किंचित टाकले मी रंग येण्यासाठी आणि थोडा हलकासा तिखटपणा येण्यासाठी. आणि मग मी फ्राय करून घेते. आणि फोडणी देताना गॅस बारीक करा, नाहीतर जर फोडणी जर जळाली ना तर मग मजा नाही येत डाळ खायला. आणि आता मी शिजवलेली डाळ आहे तर ती मी टाकून घेते आणि मस्त एकदम भरपूर उकळी करून घेणार आहे. आणि हे बघा, मी डाळीला पूर्ण रवीने हे मिक्स केलं आहे चांगलं, म्हणजे अख्खी डाळ नाही ठेवली आहे, मिक्स करून घेतलं आहे. आणि आता मला जरा घट्ट वाटते, त्याच्यामुळे मी ते थोडंसं त्याच्यात पाणी टाकून घेणार आहे. आणि चांगली ती थोडं पाणी आटून कुकर पण मी धुवून टाकलं आहे आता पाणी त्याच्यामध्ये. आणि मग मी ही मस्त उकळून थोडा घट्टपणा आला की मग आपलं दाल फ्राय रेडी आहे. आणि त्याच्यामध्ये मग हवी तर वरतून कोथिंबीर पण तुम्ही टाकू शकता. आणि इवन तुम्ही त्याच्यामध्ये कसुरी मेथी पण थोडी टाकली आणि किचन किंग मसाला तरी खूप छान लागते, पण मी आज नाही टाकले, पण ऑप्शनली तुम्हाला जर टाकायची असेल तर तुम्ही टाकूसुद्धा शकता. तर आता हे बघा, मस्त उकळी यायला तयार झाले, उकळी यायला लागली आहे. तर मस्त उकळेल आणि मग आपली डाळ तयार आहे, दाल फ्राय. आणि त्याच्यामध्ये मी आता मस्त वरून कोथिंबीर चिरून टाकली आहे. आणि कोथिंबीरशिवाय जेवणाला मजाच नाही, मग ते व्हेज असू दे नाही तर नॉनव्हेज असू दे, भरपूर कोथिंबीर खा, कारण कोथिंबीर ही आपल्या हेल्थसाठी सुद्धा, डोळ्यांसाठी सुद्धा खूप छान असते. कोथिंबीर खाणं खूप चांगलं आहे, मुलांच्या पण पोटात जाते. तर हे बघा, मी मस्त आता एकदा ढवळून घेते आणि आपली मस्त उकळली डाळ की गॅस बंद करून टाकायचा आणि गरम गरम वाफाळलेल्या भातावर ही दाल फ्राय, थोडंसं वरून तूप आणि थोडं लोणचं घेतलं की आपल्याला भाजीची सुद्धा गरज नाही, एवढी सुंदर दाल फ्राय होते. तर तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने करून बघा आणि तुम्ही पण अशीच करत असाल, पण मला असं वाटलं आज मी करते तर म्हटलं माझी पद्धत पण तुम्हाला दाखवावी. आणि मला वरून असं वाटलं की मीठ कमी मगाशी झालं असेल म्हणून मी थोडं परत मीठ टाकलं आहे आणि परत एकदा मिक्स करून एक उकळी आली की माझी दाल फ्राय तयार होईल. तर चला आता मी गॅस बंद करते 2 मिनटात आणि मग भेंडीची भाजी करायची आहे, तर मग मी तुम्हाला तीसुद्धा दाखवते. तर आपली आता मस्त झालेली आहे दाल फ्राय आणि मग मी झाकणसुद्धा गॅस बंद केला आहे, झाकण ठेवलं आहे. आणि मी आता करते भेंडी फ्राय. भेंडी फ्राय तर कशीही तुम्ही करा, ती छानच लागते. आता मी जिरं टाकलं आहे, तेल टाकलं आहे थोडं, तेलामध्ये जिरं टाकलं आहे. मी मोहरी नाही टाकत शक्यतो भेंडीमध्ये, म्हणजे आम्हाला नाही आवडत म्हणून. आणि भरपूर लसूण चिरून चेचून टाकली आहे. आणि लसणाचा जो फ्लेवर असतो ना, आलं लसूण पेस्ट टाकण्यापेक्षा तुम्ही जर चेचून लसूण टाकली ना तर खूप छान लागते. इवन तुम्ही चॉपरमध्ये चॉप करूनसुद्धा टाकू शकता. आणि हे बघा, लसूण कधी कच्ची ठेवू नका, कारण त्याचा कच्चेपणाचा जो वास असतो ना तो भाजीला लागला ना तर भाजी टेस्टी लागत नाही. त्याच्यामुळे मी आता मस्त गोल्डन ब्राऊन करून घेतली आहे. त्याच्यात जिरं, थोडी हळद आणि परत थोडंसं आलं लसूण होती माझ्याकडे म्हणून मी थोडंसं टाकली आहे, पण मी लसूणही टाकली आहे आणि आलं लसूणची पेस्ट ऑप्शनल आहे, होती म्हणून टाकली, नाही तर शक्यतो मी नाही टाकत. आणि मग मस्त फ्राय करून घेतलं आहे, थोडं मिरची पावडर टाकले, त्याच्यानंतर थोडी हळद आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यावर तेलावरच आहे ना आपला मस्त थोडासा कांदा पण टाक. तर आता थोडासा मसाला फ्राय झाला की मी आता कांदा टाकेन आणि कांदासुद्धा तेलावर चांगला फ्राय करून घेईल. कांदा नाही टाकला तरी छान लागतो, पण मग मी टाकला कारण मग मी दुसरी भाजी काय करणार नव्हती, मग एकदमच थोडीशी होईल म्हणून मग मी थोडा कांदा उभा चिरून टाकला आहे आणि तो थोडासा तेलावर फ्राय करेन मस्त. हे बघा, मी थोडासा फ्राय करून घेते आता आणि मग नंतर आपल्याला त्याच्यावर भेंडी टाकायची. तर आता कांदा फ्राय झाला की मग भेंडी टाकू आपण. तर हे बघा, कांदा बऱ्यापैकी फ्राय झाला आणि मी मस्त फ्रेश भेंडी आणलेली आणि ती बारीक कट करून घेतली आहे आणि ती आता तेलावर टाकून छान फ्राय करून घेईल. आणि ह्याच्यामध्ये ना भेंडी ना कंटिन्यूज आहे ना झाकण न ठेवता कंटिन्यूज फ्राय करत राहा, म्हणजे त्याचा चिकटपणा निघून जातो. आणि तुम्ही झाकण ठेवलं ना तर भेंडीचा कलरसुद्धा चेंज होतो आणि कलर चेंज झाला ना की भाजी खायला मजा येत नाही. जो हिरवा कलर असतो तो तसाच मेंटेन राहिला भाजीचा की छान वाटतं भाजी खायलासुद्धा. तर मी आता गॅस मोठा केला आहे आणि पटापट फ्राय करून घेते तेलावर. आणि मी एकदम कमी तेल टाकलं आहे कारण तेलकट होतं आहे नंतर मग भेंडी कमी होते आणि त्याच्यामध्ये भाजी तेलकट लागते. आणि मी आता वरून थोडासा लिंबू टाकला आहे, जर नसेल तरी चालेल पण असेल तर थोडासा 1-2 थेंब टाकायचा. आणि नंतर हिंग टाकते मी वरून. आणि हिंग मी सगळ्या जेवणात वापरते, नॉनव्हेज व्हेज हिंग आणि कोथिंबीर माझी फिक्स आहे, तर मी हे टाकते सगळ्यामध्ये. तर आता हे बघा मस्त थोडं मी किंचित वरून आहे ना पाणी शिंपडले आणि नंतर मग मी धना पावडर टाकले. पाणी ह्याच्यासाठी शिंपडलं कारण एकदमच सुकी सुकी झालेली म्हणून मग मी थोडी ओलसर करण्यासाठी थोडं. आणि मी आता हे पूर्ण पाणी सुकवून घेणार आहे. आणि आपली पूर्ण तयार झाली ना की अजिबात भेंडी चिकट लागत नाही. तर झाल्यावर तुम्ही नक्की बघा माझी भाजी एकदम मोकळी आणि छान झाली आहे आणि कलर पण तसाच मेंटेन आहे, नाहीतर आपला कलर एकदम भाजीचा झाकण ठेवल्यावर काळपटसारखा होतो. तर हिरवा कलर आहे छान भाजीचा, अजिबात काळपट वगैरे झालेला नाही. आणि हे बघा मी आता मस्त फ्राय करून घेते आणि आपली भाजी रेडी आहे भेंडीची. आणि याच्यावर गरम गरम चपाती किंवा नुसती वरण भाताबरोबर पण ही भाजी खूप छान लागते.
Hello, hi friends, welcome to mini vlog. आणि मिनी व्लॉग अशासाठी बोलते कारण आम्ही चाललो आहे डिनरला आणि काय स्पेशल असं काय नाही आहे, नानी नाही आहेत तर मग म्हटलं नितेश बोला, बघा नितेश पण आला.
तर नितेश बोला आपण जाऊ, कारण घरी ना बनवायचा खूप कंटाळा आलेला आणि मला जरा काम पण होतं एडिटिंगचं, त्याच्यामुळे मग आम्ही आता रेडी झालोय मस्त.
Hello guys.
Hello. पण बाहेर गेलेलो, आरुषची सायकलचा जरा इश्यू झालेला, ते पूर्ण दोन पार्ट झालेले त्याचे, त्याच्या फ्रेंडने चालवताना तुटली, तर आम्ही त्याच्यासाठी गेलो आणि नवीनच सायकल आहे त्याच्यामुळे मग ती रिपेअरिंगला गेलेलो. आत्ता चालू आहे, फ्रेश झालो, देवाकडे दिवा लावला आणि आता आम्ही जातो डिनरला. तर खूप भूक लागली आहे, म्हटलं आम्ही चाललो आहे पाईनवूडला. तर चला कंटिन्यू करते हा व्लॉग आणि तुम्ही पण बघा आम्ही काय काय ऑर्डर करतोय आणि तुम्हाला रिव्ह्यूसुद्धा देईल त्या हॉटेलचे मी. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही सुद्धा जाऊ शकता. तर जाऊ का आम्ही? तू खेळतो का? तुला खेळायचं असेल तर तू थांब, आम्ही दोघं जातो. हा, go back side, go back side. तर आम्ही आता निघतो, जास्त वेळ नाही लागत, 10 मिनिट्समध्ये पोचू. तर चला पोचल्यावर बोलते तुमच्याशी. ते इथे नको ना. तर आम्ही आता आलोय आणि हे पाईनवूड हॉटेल आहे. इथे लाईव्ह सिंगिंग पण असतं, पण आता मला वाटतं नाही आहे, मे बी थोड्या वेळाने चालू होणार असेल किंवा नसेल. आणि काय नाही, आता बसलोय आम्ही. तर ॲम्बियन्स मस्त आहे इकडचं, भरपूर सिटिंग एरिया मोठा आहे. तर आम्ही आता मसाला पापड ऑर्डर केली आणि ग्रेव्ही लॉलीपॉप, तर आल्यावर तुम्हाला दाखवते. तर चला. आणि आरू स्टिक घेऊन आलाय बरोबर, स्टिक लवर येतो.
आणि तुम्हाला जर इथे यायचं असेल तर हे अंबरनाथ MIDC रोडला आहे. ग्रीन लीफच्या अपोजिटलाच पाईनवूड हॉटेल आहे आणि खूप छान टेस्ट असते. ॲम्बियन्स पण खूप छान असतं, सिटिंग एरिया पण खूप आहे, बराच आहे आणि लाईव्ह म्युझिक पण असते. तर तुम्ही नक्की विजिट करा. तर चला, आमचे मेनू आलेले आहेत आता.
तर आम्ही आता चीज मसाला पापड मागवला आहे.
आणि चिकन मंचाव सूप. आणि चिकन मंचाव सूप पण आलेलं आहे मस्त गरम गरम, कारण आमचा घसा बसला आहे. आणि आता आम्ही मागवलं आहे चिकन कबाब, मस्त स्पायसी आहेत विथ सॅलेड.
आणि आम्ही मागवलं आहे CCP, म्हणजे चीज चेरी पायनॅपल, खूप टेस्टी लागतं. तर तुम्ही पण नक्की नेक्स्ट टाईम ऑर्डर करा.
आता आम्ही स्टार्टर्स वगैरे सगळं झालेलं आहे. मेन कोर्स मागवलं आहे मटन मसाला आणि गार्लिक नान आणि नॉर्मल रोटी पण मागवली, बटर रोटी. तर त्याचा वेट करतोय. चला तुम्हाला दाखवतो मटन मसाला आणि बटर रोटी आणि गार्लिक नान.
तर तुम्हाला हा छोटासा व्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करा आणि तुम्हीसुद्धा या व्हिजिट द्या, खूप टेस्टी असतं जेवण इथे. तर व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.
आता डिनर झालंय आणि आम्ही निघालोय. आम्ही जेवला का पोटभर? मस्त होता. चला आता आम्ही जातो घरी. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.